साधारण मला वाटतं शंभर ते दीडशे वर्षापूर्वीच असेल. एवढं मोठं झाड आहे बघा. तुम्ही काजूची छोटी छोटी झाडं बघितलं असाल, पण हे झाड बघा केवढं आणि केवढं पसरलं एकदम. आणि पूर्ण आहे ना हे काजूची झाड ना का एकदम हलवून काढलं नाही. थोडे पडले इकडे, मोठे दिसत थोडे. जमा करा रे बघा, आपले कार्यकर्ते जमा करतात. करा जमा. हा शाबास, मिळाला. झोपके झोपके एकदम आंब्याचे मस्त पैकी.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आज स्वागत करतोय थेट लांजावरून. लांजाला आलोय, बहिणीकडे आलोय.
देव दे रे, देव दे.
इकडे दिसतंय आपली बाची सारा, ए पळू नको.
हा, मी
आणि इकडे आपला आहे भाचा आहे साई.
इकडे बघ.
आणि आमची आज मोठी गँग आहे. इकडे शैला काढतोय, अजून काजू काढतोय. एक काजू मिळाला आपला, ओला काजू आहे अजून. प्रियांशी कुठे आहे? कुठे आहे? प्रियांशी आहे. आणि आपल्या मुलांना घेऊन आलो इकडे जरा. इकडे पण आपली मंडळी आहे बघा. इकडे सुनील भाऊ वगैरे आहेत. खूप अशी झाडं आहेत इकडे आपल्या काजूची, भरपूर झाडं आहेत त्यांच्याकडे. तुम्हाला दाखवतो. नाही ना, भरपूर आहेत काजूची झाडं अजून. थोडे ओले काजू देखील आहेत. आणि करवंद पण मोठ्या प्रमाणात आहे बघा. करवंद मोठी भरपूर लागले बघा. हे आहेत हिरवे आहेत एकदम, का चटणी करायला मस्त वाटेल.
आंबट आंबट बोल रे मामा.
हा नाही बरोबर ना रे?
हा
अजून पिकायला नाही लागलेत. आणि काजू पण पाहायला ना एकदम जवळजवळ बघा, फांद्या एकदम मस्त पैकी खाली आल्यात. आरामात काढता येतील. काढून घेतलं ना वाटतं तुम्ही रे? काढले वाटतं, काढलात रे?
हा हो.
इकडे आपला आहे साई, इकडे आहे सारा. आपल्याला दाखवायला आला आपल्या मंडळाला सगळ्या.
आणि हा
हा आपला राघव. राघव काय रे, हाय कर.
हाय हाय.
तर आपल्या कोकणामध्ये आहे ना मुलांना असं आता यावेळी खूप काय नाही काय खायला वगैरे मिळतं. इकडे आता काजूच्या बागेमध्ये गेले तिकडे सुनील भाऊ काजू काढतायत. नानू या भागो. तर पिशवी घेऊन आलेलो, आता किती काजू मिळतात बघूया आपण. इकडे आपली छोटी बाय पण आले. बाय इकडे बघ, इकडे कर. हा बाय, बायला भेटलाय काजू भेटला वाटतं. दाखव बाय.
राजू दाखव.
बोंड्यासकट काजू आहे बघा,
बोंडू सोबत.
बोंड्यासकट काजू. हा बोंड्यासोबत काजू आहे.
ही ही काढ, ही दाखवते. ही नको काढू, ही दाखव.
इकडे सारा आपल्याला दाखवायला आले आज. साराच्या गावात आले म्हणल्यावरती तिथं ऐकावं लागेल आपल्याला. बघू कच्चे काढताय, एकदम बारीक पण काढू नका.
बारीक नका काढू.
साधारण एवढा असा साधारण तयार झालेला काढायचा.
तो ह्या काढ जा.
हे बघ.
नाही बरोबर काढला प्रॉपर. कुठलेही काढू नका रे.
हा, हे छोटे नको.
ह्याचा आहे ना भाजीसाठी वापर करू आपण.
बोंड
इकडे एक बऱ्यापैकी मोठा वाटतंय. साधारण बोंड झाला तयार झाला पाहिजे असं साधारण.
मामा मामा हे
नाही
काढ ना मग ते.
दाखव नाही. हा मी पण पकडले.
हा तुझं तयार तयार झालं काढलाय ना?
हा, हे नको. ही घे, ही घे.
कुठं आहे?
बंद केलंस काय?
नाही ना, नाही
त्याचा वरचा देठ आहे ना.
आपण एकत्र कर.
एका माणसाला आपल्या उचलून घ्यावं लागतं, त्यामुळे शैला काम लावलं इकडे. उचलून घ्या ना, खाली चाल ना.
हा भान बाप रे.
एवढी मोठी जमीन आहे बघा, माळ आहे एकदम. आमच्याकडे थोडासा डोंगराळ भाग आहे, आमचा थोडा सकळ भाग आहे एकदम असा सपाट. आणि इकडे मोठी पिशवी घेऊन आलेत मग आमची मंडळी.
हे पोरांनी टाकलं जवळ.
बघून टाका, बघून टाका, बघू. आणि परत एवढे काढलेत सगळ्या हिरव्या काजू बोंडू आहेत.
आणि हे बोंडू.
हिरव्या काजू आपण वापर करू भाजीसाठी. बोंडू दमून दमला दमला माणूस आमचा, ते मस्तपैकी बसलाय निवांत प्रसन्न. येते मंडळी आपलं अजून अजून. हा हे एक माणूस उतरत नाही. खाली उतर आणू, खायला आले तुरे मग
ते बकरीला घेऊन जाणार आहे गाव आपल्या घरी
बकरीला तुला राहील काय?
है ना, बकरी घेऊन जाणार ना.
थोडेसे बऱ्यापैकी आपल्याला ओले काजू मिळालेत. पण आई मगाशी बनवत होती ना भाजी, पण ऑलरेडी नेलेली आहे वाटतं. आज काजूची भाजी होईल. मला एकदम बोंडू पिकलेला लाल लाल मस्तपैकी दोन मिळाले. बस बस एक नंबर काम झालं. आणि ते गेले ते गेले ते कामातून गेले लागलेत. इकडे तुम्ही पाहू शकता बघा, दीड किलोचा आंबा दिसतो, दीड किलोचा आंबा.
हा हा काढू काय? हे काढू हा.
दाखवतो, मस्त लागले ना, बऱ्यापैकी आंबे आलेत. आमच्या तिकडे आंबे नाही आहेत, पण इकडे मात्र लांजाला आहेत ना, चांगली बाग आहे एक.
मला दोघांनी तीन वाजता काढावे.
ॲक्च्युली आपण कलमी आंबे शक्यतो कोणाचे काढत नाही, ॲक्च्युली काढायला नाही पाहिजेत शक्यतो. राखलेले आंबे ते आंबे काढत नाहीत कोणी. ही साधारण आहे ना दीडशे ते शंभर दीडशे दीडशे झाडं आहेत जवळजवळ, आणि या प्रत्येक आंब्याला आहे ना आंबे लागलेत. आता हे सर्व बाग सांभाळ जब सांभाळण्याची जबाबदारी आहे ना त्याने आपली बहीण आहे अनुच्या सासूबाईंकडे दिले. त्यामुळे जे आपल्यावर विश्वास त्याने दिला आहे, विश्वास आपल्यावर ठेवला आहे, त्यानुसार कोणी आंबे स्वतःहून काढून घेऊन सक जा शकत जात नाहीत. कोणीही आंबे स्वतःहून काढत नाहीत, ही मोठी गोष्ट आहे. आणि तसंच केलं पाहिजे, कारण हे कसं आहे, ह्या सर्व बागा सांभाळण्यासाठी आणि मेहनत लागते, आणि कोणी जर घेऊन गेलं तर त्यामुळे नुकसान पण होऊ शकतं. खूप मोठी आंब्याची बाग आहे, मस्त आंबे लागले त्या. एकही आंबा असा नाही आहे, म्हणजे आंब्याचं झाड एकही असं झाड नाही आंब्याचं जिकडे आंबे लागले नाहीत. परंतु हे आंबे आपण काढणार नाहीत, कारण हे कलमी आंबे असतात ना, ते लोकांनी राखलेले असतात, त्यामुळे शक्यतो काढायचे नाही.
बघा प्रत्येक जो जो आंबा जो जो आंब्याचं झाड दिसतंय सगळीकडे आंबे लागलेत प्रॉपर एकदम मस्त. बघा झोपके झोपके एकदम आंब्याचे मस्तपैकी. आणि मला वाटतं बाग कोणाला तरी कदाचित दिली असेल किंवा जे मालक आहेत त्यांनी राखायला दिलेले आहे आपल्या बहिणीकडे, म्हणजे आमच्या बहिणी सासूबाई वगैरे आहेत ना त्या सगळे राखतात. त्या भाई चढलेत वरती आणि पूर्ण आहे ना हे काजूची झाड ना का एकदम हलवून काढला नाही. थोडे पडले इकडे बोंडे दिसत थोडे. जमा करा रे. बघ आपले कार्यकर्ते जमा करतात, करा जमा. हा शाबास मिळाला. हा कार्यकर्त्याला काय मिळाला? जमा करा, जमा करा, जमा करा, जमा करा, जमा करा. बघा इकडे एक बोंड मिळालाय, इकडे जमा करतायत. इकडे एक, इकडे इकडे एक पडलाय. भाई कुठे वरती चढलेत बघा एकदम. दणका पाडतात पाडतात पाडतात. जे पिकलेले काजू असतील बोंड ते लगेच पडते. आता हलवलंय ना पूर्ण.
पाडता बाय. काजू नाही.
काजू संपलेत रे. किती किती भेटणार तुम्हाला? सरला मिळाला सर दाखव.
दाखवते हे बघ.
एखाद्या फांदीवरती मिळालं बघायला. एखाद्या फांदीवरती असतील ना तर मिळते लगेच.
मामा तिकडं चल, तिकडं.
मित्रांनो तुम्ही झाड बघा, हे काजूचं झाड आहे. ह्याचे एकंदरीत आपण मु हे मुळं बघितलं ना, बुंदा बघा केवढा आहे तो. हे याचं साधारण मला वाटतं शंभर ते दीडशे वर्षापूर्वीच असेल. एवढं मोठं झाड आहे बघा. तुम्ही काजूची छोटी छोटी झाडं बघितलं असाल, पण हे झाड बघा केवढं आणि केवढं पसरलं एकदम. आता हे सुनील भाऊ वरती गेले होते आणि त्याने मस्तपैकी चांगला हलवलं वरून चांगल्या फांद्या थोड्या इथे मिळाल्या आपल्याला, काजू मिळाले थोडे. खूप मोठं आहे ना, पसरले बघा एकदम. आवा ढवळे असं हे झाड आहे एकदम. काजूचं झाड आहे. खालून बघितलं आपल्याला वाटणार पण नाही की काजूचं झाड आहे म्हणून. एवढ्या मोठ्या त्याचा बुंदा आहे बघा एवढा तो.